सोलापूर शहर मध्यचे लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त मोदी विभागात सोमवारी सकाळी जय हिंद तालीम व सोनूभैया खरात मित्र परिवार यांच्यातर्फे वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे या विचारावर आयोजित केला होता. या कार्यक्रमास मोदीवासियांनी चांगला प्रतिसाद दिला. माजी उपमहापौर नाना काळे, नागेश खरात, गणेश नरोटे, शिलाताई खांडेकर, सचिन चाचा शेख, वैजीनाथ यमगवळी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास रतिकांत कमलापुरे, रुपेश जक्कल, नबीलाल नदाफ, सतीश मेत्रे, गोपी गोराके, सोमनाथ काटकर, योगेश दौलताबादकर, सुजित उपालकर, आशिष चलवादी, शंकर पद्देलेलू, सॅमसंग जंगाले, आदित्य पोगुल, परशुराम मोड्डेपल्ली आणि सोनू भैया मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट पर्यावरण संवर्धनाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जय हिंद तालीम परिवाराचा होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.